कसे आहात तुम्ही बघा.
हाय हाय गाईस, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही चांगलेच असाल. आणि आमच्या घरी एक न्यू मेंबर आले, तुम्ही बघू शकता. बघ किती क्यूट आहे. पोपट पोपट, काय झालं? आमचा जो छोटा आमचा जो छोटा बाळ आहे तो म्हणजे माझा भाऊ आहे आणि तो खूप मस्ती करतो याच्यासोबत आणि त्याच्याजवळ जातो, खेळतो आणि हातावर पण घेतो आणि खूप मस्ती करतो, त्याचे हे पकडतो आणि खूप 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 खेळतो त्याच्यासोबत. आणि आता त्या फेवरेट जेवण म्हणजे तो जेवण काय करतो, वॉटरमेलन आणि त्याला जास्त पेरू आवडतो. आणि आता पोपट मला माहिती आहे की झोपलाय वाटतं, नाही उठलाय. मिट्टू किती क्यूट आहे ना. मला चावला. बघ किती क्यूट आहे. मला माहित मिट्टू काय करतो? बोर झाला मिट्टू, बोर झाला तू. बघ किती क्यूट कसं करतो बघ किती. बघ मिट्टू कसं करतो. मिट्टू तुला काय झालं? भूक लागली? बोर झाला? तुला काय झालं सांग, काय झालं? बोर झालं तू? तुला भूक लागली? बोल दीदी, बोल दीदी, बोल दादा, दादा बोल. चावू नको, चावू नको, चावू नको, चावू. दीदी मी दीदी, तुझी दीदी. बोल दीदी, बोल दीदी, दादा बोल दीदी. बघ किती क्यूट आहे. आणि पहिले तर जेव्हा त्याला आणलं होतं ना, मग त्याला मी हातावर घ्यायला खूप घाबरत होते. आता मी नाही घाबरत, का बरं आता तो खूप शांत आहे म्हणून. आणि दादा पण घेतो हातावर. बघ किती क्यूट आहे, माझ्याकडे बघतो. मिट्टू काय झालं? काय झालं तुला? बोर होतोय तू? बोर होतो? तुला जेवण पाहिजे? वॉटरमेलन खातो? हम्म.
बोल दीदी. अजून तर हे बघा किती क्यूट आहे. माझे पप्पा आता हातावर घेत आहे, बघा कसं करतो. आणि त्याचे नख खूप मोठे आणि खूप लागतात, ते टोकदार आहे. तुम्ही बघू शकता, हे पा छोटे छोटे आणि खूप म- हे पा कसे एकदम टोकदार. पप्पाकडे जातो तो लवकर. आणि मी जे त्या पहिल्यांदा आणलं होतं त्या मी खूप घाबरायची, हातावर घ्यायला खूप घाबरायची. आणि जेव्हा मी त्या पहिल्यांदा हातावर घेतलं होतं तर मला खूप रडवायचं खूप. आणि आता मी घाबरत नाही, आता मला खूप मजा येते त्याच्यासोबत खेळायला. बघा किती क्यूट आहे. आणि आम्ही पहिले लव बर्ड्स आणले होते, आता ते आम्ही देऊन टाकले. आता आम्ही पोपट आणला. बघ किती छान आहे. आणि आमचं पोपट टू इयर्सचा आहे आणि बघा टू टू मंथचा आहे. बघ किती क्यूट आहे, किती गोल मोकळ. बघ किती क्यूट आहे. अजून मला खूप भीती वाटली.
मला भीती वाटते.
बघा ओय, हळूहळू. दादा मिट्टूला आवाज दे, मिट्टूला आवाज दे, मिट्टूला आवाज दे, मिट्टूला आवाज दे. ये इकडे ये, मिट्टूला घे, हातावर घे. ये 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 ये. बघ किती क्यूट आहे, किती क्यूट आहे.
तुम्हाला आवडला का नाही?
तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये सांगा. ह्याचं नाव काय ठेवायचं तुम्ही म्हण आमच्या कमेंटमध्ये सांगा. काय
मी पण
मी त्याचा पहिलेच एक नाव ठेवलं आहे चिंटू, पण थोडा वेगळाच वाटतोय. पण तुम्ही सांगा कोणतं नाव ठेवायचा. त्याला झोप आली वाटत. बघा किती क्यूट आहे, किती क्यूट सॉफ्ट आहे. ओके ज बाय. आणि ना आणि माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब शेअर करा. आणि आता मी रोज व्हिडिओ शॉर्ट्स आणि खूप सारे मी व्हिडिओ काही काढे, मग तुम्ही माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब शेअर करा. बाय.